आमचे मार्गदर्शक जे आहेत विजय पाटील साहेब, आताच 29 गावाचा निकाल त्यांनी गावाच्या बाजूने लावून घेतलेला आहे. ती एक सुरुवात आहे इथल्या सत्ताधाऱ्यांना चाप बसवण्याची. एक क्षुल्लक कारण दिलं की आता पावसाळा जवळ आलेला आहे, फेरनिविदा काढण्यासाठी वेळ नाही आहे, त्यामुळे बाबा कन्स्ट्रक्शन या कंपनीस एकत्रितपणे 9 प्रभागाचा ठेका देण्यात आला. पालिका जे आहे प्रशासकीय कामकाज तिथे चालू आहे. जेवढे पण प्रशासक आहेत ते सर्वच्या सर्व एक असं म्हटलं गेलं पाहिजे की ठेकेदारांसाठी रेड कार्पेट अंथरून बसलेलं आहे.
आता तुम्ही म्हणाल्याप्रमाणे बाबा कंस्ट्रक्शनला या ठिकाणचा ठेका देण्यात आला, याच्या मागचा नेमका काय कारण आणि काँग्रेसची येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या विषयावरती भूमिका काय असणार? कारण आपण जर पाहिलं तर जेव्हा ठेके दिले जातात तेव्हा टेंडर कोणाचे भरले जातात हे Vasai Virar महानगरपालिका कधीच स्पष्ट करत नाही.
सफाई करताना जे टेंडर काढले गेलेले आहेत आणि जो ठराव मंजूर केलेला आहे त्यांच्यावर ज्यांच्या ज्यांच्या सह्या आहेत ते सर्व ह्याच्यामध्ये दोषी आहेत.
Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. सध्या आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये आपल्याला नाळे सफाई पाहायला मिळते. अनेक ठिकाणी गटाराची कामं सुरू आहेत तर अनेक ठिकाणी रोडची कामं सुरू आहेत. ऐन थोड्याच वेळामध्ये आपल्याला लोकसभेची निवडणूक तोंडावरती आहे. असं असताना खरंच Vasai Virar शहर महानगरपालिका सगळ्या काही प्लॅनिंग अथॉरिटीला विश्वासात घेऊन काम करते का? आणि खरंच जे ठेके महानगरपालिकेने दिलेले आहे ज्या ठेकेदारांना, खरंच त्या ठेकेदारांची चौकशी केली गेलेली आहे का? करोडो रुपये या सगळ्या गोष्टींमध्ये लागतायत, हे करोडो रुपये खरंच योग्य कामासाठी खर्च केले जात आहेत का? या सगळ्या गोष्टीची चर्चा करण्यासाठी आज आपण काँग्रेसचे रामदास वाघमारे आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत की खरंच Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी लोकांची सेवा करतायत की लोकांच्या सेवेखाली मेवा खातायत. रामदासजी, तुम्ही एक विषय उचललेला आहे. सध्या जी नाले सफाई चालू आहे, जो गाळ काढला जातोय, खरंच याच्यामध्ये लोकार्पणाची कामं होत आहेत की कुठेतरी कॉन्ट्रॅक्टरला, ठेकेदाराला फायदा देण्यासाठी Vasai Virar शहर महानगरपालिका काम करते?
मुळातच Vasai Virar महानगरपालिका जे आहे प्रशासकीय कामकाज तिथे चालू आहे. जेवढे पण प्रशासक आहेत ते सर्वच्या सर्व एक असं म्हटलं गेलं पाहिजे की ठेकेदारांसाठी रेड कार्पेट अंथरून बसलेलं आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो की 2021-22 मध्ये मान्सून पूर्व म्हणजे पावसाळा पूर्व नाले साफसफाईसाठी 4 कोटी 17 लाख रुपये खर्च आला होता. नाल्याची एकूण लांबी आहे 192 किलोमीटर .665 मीटर. ही जी लांबी आहे ती एकूण 9 प्रभागाची लांबी आहे आणि तेवढ्याच लांबीचे नाले साफसफाई करण्यासाठी 2022-23 ला 12 कोटी रुपये खर्च करण्यात आलेला आहे.
अनिल पवार साहेबांची सही आहे आणि त्या ठरावावर असं म्हटलेलं आहे की 4 कोटी 17 लाख रुपये जो 21-22ला खर्च झाला आहे त्यापेक्षा 10 ते 15% इंधन दरवाढ आणि इतर खर्च पकडून आपण 5 कोटीपर्यंत त्याला मंजुरी दिलेली आहे. जर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी 5 कोटीपर्यंत मंजुरी दिलेली आहे तर तुम्ही त्या ठिकाणी 12 कोटी खर्च कोणाच्या फायद्यासाठी केला? उर्वरित जे हे 7 कोटी आहेत हे घनकचरा व्यवस्थापन मधील अधिकारी, अतिरिक्त आयुक्त, सहाय्यक आयुक्त, उपायुक्त यांनी आपसामध्ये परस्पर वाटून घेतलेले आहेत. माझा स्पष्ट आरोप आहे आणि जर कोणाला आरोप हा नकारायचा आहे तर त्यांनी त्याचं स्पष्टीकरण देणं आवश्यक आहे. हा जो विषय आहे सर्वसामान्य जनतेच्या खिशावर सरळ सरळ हे लोक डल्ला मारत आहेत. सर्वसामान्य जनतेकडून घरपट्टी अंतर्गत करोड रुपये गोळा केले जातात आणि तो खर्च जो आहे नागरी सुविधावर, हॉस्पिटल बांधण्यासाठी तसेच शैक्षणिक सुविधासाठी खर्च करणे अपेक्षित आहे. पण त्या ठिकाणी तो खर्च न करता कॉन्ट्रॅक्टरला अव्वाच्या सव्वा रकमी ते कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं आणि त्या ठिकाणी तो रक्कम खर्च केला जातो. हा विषय झाला 21-22चा. 22-23ला जो वाढीव खर्च केला 12 कोटीपर्यंत, हे दोन्ही वेळेस टेंडर जे आहे 9 प्रभागाचे 9 कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आले होते, तरीही त्यांना मुदतवाढ देऊन Vasai Virar पाण्याखाली बुडाले पावसामध्ये. सर्वसामान्य जनतेचं नुकसान व्हायचं ते झालंच. एवढा सगळा अनुभव असताना, एवढा भ्रष्टाचाराचा अनुभव पाठीशी असताना त्यांनी काय केलं, यातून शहाणपण अधिक दाखवून 23-24ला काढलेली टेंडर रद्द केली आणि 60 दिवस दिरंगाई करून एक क्षुल्लक कारण दिलं की आता पावसाळा जवळ आलेला आहे, फेरनिविदा काढण्यासाठी वेळ नाही आहे, त्यामुळे बाबा कन्स्ट्रक्शन या कंपनीस एकत्रितपणे 9 प्रभागाचा ठेका देण्यात आला, तो पण 15 कोटीला. जर 9 प्रभागामध्ये 9 ठेकेदार मिळून नाले साफ करू शकत नाही तर हा एक ठेकेदार कसा नाला साफ करू शकेल? ह्याचं विचारमंथन होणं खूप आवश्यक आहे. आणि फक्त बाबा कन्स्ट्रक्शनसाठी इतरांच्या निविदा रद्द करणं हा भ्रष्टाचाराला त्या ठिकाणी बढावा आणि चालना देण्याचा एक प्रयत्न आहे, जो त्यांनी यशस्वीपणे भ्रष्टाचार केला आहे. आता परत टेंडर काढतील, परत त्याचा वाढीव रक्कम होईल, पण ही जी वाढीव रक्कम असते ती कोणाच्या परवानगीने घेतली जाते? कारण की आयुक्ताने 5 कोटीची मंजुरी दिली असता तुम्ही 12 कोटी कोणाच्या आदेशावरनं खर्च केले आणि कोणाला दिले?
विषय हा आहे की किलो नाल्याची लांबी जर वाढली असती तर खर्च वाढला असता, पण नाल्याची लांबी जी 2021-22ला आहे तीच लांबी 22-23ला पण आहे, तीच लांबी 24ला पण तीच लांबी आहे. जर नाल्याची लांबी वाढत नाहीये तर खर्च कसा वाढतो? 10-15% वाढीव मंजुरी देण्याचं कारण एवढंच की पेट्रोल डिझेलचे दरवाढ होतात, त्यामुळे आपण समजू शकतो. पण तिपटीने जर खर्च होतो तर तो खर्च कुठे केला गेला आणि परिणाम काय मिळतो? एवढा खर्च करून सर्वसामान्य जनतेच्या घरामध्ये पाणी जातं. मागच्या वर्षी परिस्थिती एवढी गंभीर झाली होती की काही लोक अक्षरशः 2-2, 3-3 दिवस पाण्यामध्ये होते, त्यांना अन्न पाण्या वाचून उपाशी राहावं लागलं होतं. मग आपल्यासारखे काही लोकांनी महानगरपालिकेमध्ये कॉल करून सांगितल्यानं त्यांनी एक सर्वसाधारण खिचडी पाठवली होती. पण हा जो अधिकचा भुर्दंड आहे तो पण सर्वसामान्य जनतेलाच भोगावा लागतो. मग हे जे भ्रष्टाचारी लोक आहेत हे ह्या नगरपालिकेमध्ये बसण्याचे बिलकुल लायकीचे नाही.
आता तुमची काँग्रेसकडनं भूमिका काय असणार आहे? कारण या विषयाचा आपण जर विचार केला तर पावसाळा जवळ आला की सगळीकडे खोदकाम आपल्याला पाहायला मिळतं, गटाराची रुंदी होते, कचरा काढला जातो, परंतु पाण्याचा निचरा होईल यासाठी काम केलं जात नाही. आता तुम्ही म्हणाल्याप्रमाणे बाबा कंस्ट्रक्शनला या ठिकाणचा ठेका देण्यात आला.
बरोबर.
आपण जर इतर महानगरपालिकेत पाहिलं, जसं आपल्या जवळची ठाणा महानगरपालिका आहे, नवी मुंबई महानगरपालिका आहे, मुंबई महानगरपालिका आहे. जवळजवळ नवी मुंबई महानगरपालिका आणि Vasai Virar महानगरपालिकेत स्थापना होण्यात थोडासा एक काळ असेल, परंतु तिकडची जी डेव्हलपमेंट आहे, तिकडचा जो विकास आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. परंतु Vasai Virar शहराचा विकास आपल्याला तेवढ्याच दिरंगाईने खाली खाली जात आलेला आपल्याला दिसतो. जसा वर्ष वाढत असेल, जसे आपण पुढे निघत असतो, त्याचप्रमाणे आपण तेवढ्याच जलद गतीने आपण खाली येतो. याचा मागचा नेमका काय कारण आणि काँग्रेसची येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या विषयावरती भूमिका काय असणार आहे? कारण आपण जर पाहिलं तर जेव्हा ठेके दिले जातात तेव्हा टेंडर कोणाचे भरले जातात हे Vasai Virar महानगरपालिका कधीच स्पष्ट करत नाही.
बरोबर आहे.
त्या ठिकाणी टेंडर किती जणांचे आले तर ते कसे आले याचा स्पष्टीकरण आणि खुलासा आतापर्यंत आलेल्या कोणत्याही एकाही अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. मग या सगळ्या विरोधात काँग्रेसची भूमिका येणाऱ्या काळामध्ये काय असणार?
सर्वप्रथम तुम्हाला नवी मुंबई आणि Vasai Virar मधला फरक सांगतो. नवी मुंबई पूर्णपणे सिडकोने डेव्हलप केलेली आहे. सिडकोने एक विशिष्ट प्लॅनिंग अंतर्गत नवी मुंबई डेव्हलप केली. त्या ठिकाणी रस्ते, गटर, इमारतीची बांधकाम वगैरे जी आहेत ती एका प्लॅनिंगच्या अंतर्गत झालेली आहेत. तेच सिडको प्रशासन आपल्याकडेही होतं, पण त्या सिडकोला येथील सत्ताधाऱ्यांनी कुठल्याही प्रकारे काम करू दिलं नाही. ह्यांनी आपली मनमानी चालवलेली आहे. काही महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, जवळजवळ 100 लोकांवर फॉर्जरीच्या केसेस दाखल झाले.
त्या फॉर्जरीच्या केसेस हे दाखवतात की इथली बिल्डर लॉबी जी आहे ती पूर्णपणे आपल्या मनमानी कारभारामुळे फोफावली गेलेली आहे. आणि बिल्डरांच्या मागे कोण आहे? ते इथले स्थानिक जे आहेत, जे गेल्या 30-35 वर्षापासून सत्तेमध्ये आहेत, त्यांनी सिडकोलाही काम करू दिले नाही आणि कुठल्याही महापालिकेच्या अधिकाऱ्याला या ठिकाणी काम करू दिले नाही. यांनी आपल्या मनमानी पद्धतीने वाटेल तिथे बिल्डिंग बांधा, वाटेल तिथे चाळी उभी करा आणि पाहिजे तिकडनं गटर काढा, म्हणजे अनागोंदी कारभार सगळा केलेला आहे. त्याचेच परिणाम जे आहेत हे गेल्या 10 वर्षापासून Vasai Virar महानगरपालिकेमध्ये पाहायला मिळतात. एक 100 मिलीमीटरचा जरी पाऊस पडतो ना तरीही सेंट्रल पार्क सारख्या विभागामध्ये पाणी भरतं, त्या ठिकाणच्या लोकांचे दुकानं पाण्याखाली जातात, रस्त्यावर चालणं मुश्किल होतं, पूर्णपणे दळणवळण ठप्प होतं. हे का होतं? कारण की टेंडर धारकांसाठी इथला सत्ताधारी राबतो आहे, इथल्या जनतेसाठी सत्ताधारी काहीच काम करत नाहीये. आणि मागच्या वर्षीच सगळ्या पेपरला बातम्या होत्या की आमदार फंडातून वसईच्या आमदारांनी किती खर्च केला, नालासोपारा विधानसभेच्या आमदारांनी किती खर्च केला आणि किती खर्च रिटर्न पाठवला. जर तुम्हाला 5 कोटी फंड पाठवला जातोय तर त्यातले तुम्ही जर 15 आणि 10 लाख रुपये वर्षाकडे खर्च करत असाल, याचा अर्थ तुमच्याकडे ती विजन नाहीये, दूरदृष्टी नाहीये की इथल्या जनतेसाठी तुम्ही विचार करू शकाल आणि सरकारने पाठवलेला निधी इथे वापरत येऊ शकाल. तसं जर असतं तर निधी परत गेला नसता. त्यानंतर महत्वाचा विषय जो आज नाले साफसफाईच्या माध्यमातून आपण पाहतोय, नाले साफसफाई करताना जे टेंडर काढले गेलेले आहेत आणि जो ठराव मंजूर केलेला आहे त्यांच्यावर ज्यांच्या ज्यांच्या सह्या आहेत ते सर्व ह्याच्यामध्ये दोषी आहेत. कारण की झालेल्या भ्रष्टाचाराला त्यांनीच हातभार लावलेला आहे, हे सगळ्या सह्या करून त्यांनीच त्याला ते पूर्ण मूर्त रूप दिलेलं आहे, नाहीतर हा भ्रष्टाचार झालाच नसता. नाले साफसफाई व्यतिरिक्त एक महत्वाचा मुद्दा आहे, आज रस्ते उंच करायला घेतलेले आहेत. गेल्या 4 वर्षापासून प्लॅटफॉर्म नंबर 4 ते देशमुख फार्म पर्यंत जो ते गटर बांधायचं काम आहे ते जवळजवळ 1500 मीटर लांबीला आहे आणि 7 मीटर रुंदीला आहे. ते गटर गेल्या 4 वर्षापासून त्याचं अजून पूर्ण झालेलं नाही, अजून ते अर्धवटच काम आहे. टेंडर काढत्या वेळेस त्याचं टेंडर 43 कोटीला निघालं होतं, आज ते टेंडर 60 कोटीच्या घरामध्ये गेलेलं आहे. हा जो वाढीव खर्च आहे तो कोणाच्या खिशातून जाणार आहे? आयुक्ताच्या खिशातून जाणार आहे की आमदाराच्या खिशातून जाणार आहे? हा खर्च आहे तो तुमच्या आमच्या सर्वांच्या खिशातून जाणार आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी वेळोवेळी भूमिका आपली मांडत असतो, त्यांना आपल्या पद्धतीने विरोध करत असतो. पण आता एक पाऊल पुढे जाऊन कारण की हे शेफारलेले आहेत. महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी हे जे शेफारलेले आहेत, बैल रानात सुटला सुटला तसे सुटलेले आहेत, त्यांना व्यसन घालण्यासाठी आपल्याकडे कोर्टाची आता तयारी चालू आहे. ह्यावेळेस ही जी लढाई आहे सर्वसामान्य जनतेची, ती आम्ही कोर्टा थ्रू लढणार आहोत. आमचे मार्गदर्शक जे आहेत विजय पाटील साहेब, आताच 29 गावाचा निकाल त्यांनी गावाच्या बाजूने लावून घेतलेला आहे. ती एक सुरुवात आहे इथल्या सत्ताधाऱ्यांना चाप बसवण्याची आणि त्याचं पुढचं पाऊल आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली उचलणार आहोत.
धन्यवाद रामदासजी. आपण जर एकंदरीत पाहिलं तर ऐन पावसाळ्याच्या वेळेला काँग्रेसने काढलेला हा गरम मुद्दा आहे. गरम मुद्दा यासाठी कारण कदाचित या सगळ्या गोष्टींकडे सत्ताधाऱ्यांचा कानाडोळा आहे किंवा सत्ताधारी जाणून बुजून याच्याकडे लक्ष घालत नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लोकसभेची निवडणूक पाहायला मिळेल. या निवडणुकीमध्ये ही निवडणूक चुरशीची असणार आहे, परंतु कुठेतरी या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेची कामं आपण विसरलोय का? येणाऱ्या काळामध्ये थोड्याच दिवसांनी पावसाळा तोंडावरती आहे आणि पावसाळ्यामध्ये आपण जर पाहिला तर Vasai Virar शहर महानगरपालिका सगळीकडे रोड वरती करते. आता रोड झालेत वरती आणि इमारती झाल्यात खालती, मग हा पाणी जाणार कुठे? तर साहजिकच आहे, हा पाणी जो आहे हा प्रत्येकाच्या इमारतीमध्ये घरामध्ये जाणार आहे. मग असं असताना इथल्या सत्ताधाऱ्यांचा खरंच Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या प्रशासकांवरती अंकुश नाही आहे का? आणि जर नाही आहे तर कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे प्रशासक प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार करतायत असा आरोप काँग्रेसच्या रामदास वाघमारेंनी केलेला आहे. आता हे काळच ठरवेल की येणाऱ्या काळामध्ये पावसाळ्यामध्ये कशी परिस्थिती निर्माण होणार आहे, परंतु कुठे ना कुठेतरी विजय पाटलांच्या माध्यमातून काँग्रेस एक ऍक्टिव्ह मोडमध्ये गेलेली आपल्याला पाहायला मिळते. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.